नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. अ, शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो होते का तुरीच्या प्लॉटच्या पाहणीसाठी. अ, पहिले आपले शेतकऱ्याचा परिचय घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव सांगा, अ, मोबाईल नंबर सांगा सर आपला.
नमस्कार. सचिन माटाळकर, निवघा बाजार, तालुका हदगाव. अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो पाच एकोणचाळीस एक्केचाळीस.
अ, सर, ही जर आपण तूर जे लावलेली आहे याला जे संपूर्ण मार्गदर्शन आहे तुम्हाला कुठून मिळालं आहे सर?
शे कोळगाव, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव.
कोळगाव सुखकर्ताहून मिळालेलं आहे ना सर? अ, शेतकरी बंधूंनो, आपली जे दोन नंबरची शाखा आहे सुखकर्ता धानोरा, यातल्या धानोराच्या शाखेच्या अंतर्गत या प्लॉटची सगळी देखभाल झाली. अ, शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, आपण जर निविष्ठा नेहमी जर क्वालिटीच्या दर्जेदार वापरला, आम्ही नेहमी म्हणतो निविष्ठा दर्जेदार तरच होईल उत्पादन दर्जेदार. बऱ्याच अ, शेतकरी बांधव फक्त योग्य वेळी योग्य निविष्ठा देत नाहीत किंवा त्या पिकाकडे लक्ष करत नाही. शेतकरी बंधूंनो, सुखकर्तावर विश्वास करून तूर अ, वर योग्य वेळी फवारण्या केल्या, म्हणजे आपण याला दोन ड्रेचिंग दिलेले आहेत शेतकरी बंधूंनो बाल अवस्थेमध्ये, म्हणजे तूर उधळू नाही म्हणून, आणि चार फवारण्या आतापर्यंत या तुरीवर आपण काढल्या आहेत. त्याचा फलस्वरूप तुम्ही शेतकरी बंधूंनो बघू शकता, एकदम असे हे यावर्षी जर विचार केला तर आजही बऱ्याच शेतकऱ्या बांधूची अं, तुरीला जे आहेत फुलंच आहेत किंवा शेंगा सेट होत नाहीत किंवा व्यवस्थित अशा नाही. आता तुम्ही पूर्ण जर मागं जरी मागं बघली अं, तूर तर व्यवस्थित एक प- समान अशी अं, तूर आणि ए- याच्यामध्ये जे अं, शेंगाचं दाण्याचं जे प्रमाण आहे शेतकरी बंधूंनो हे बघू शकता, अं, चार दाणे, पाच दाणे, चार दाणे, पाच दाणे अशा रगड अशा पद्धतीनं अं, हे तूर आलेले. शेतकरी बंधूंनो, एवढे फळ आणि अं, एवढा माल सेट होण्यासाठी अं, त्याच्यासाठी योग्य व्यवस्थापन असणं गरजेचं आहे. शेतकरी बंधू त्याच्यावर लक्ष असणं गरजेचं आहे. आणि जे पण तुम्ही निविष्ठा वापरतात ते तशा क्वालिटीच्या दर्जेदार असणं गरजेचं आहे. निविष्ठेमध्ये जर ताकद नसेल, दर्जा नसेल तर शेतकरी बंधूंनो आपल्याला असं चांगलं उत्पादन घेण्यामध्ये खूप मोठ्या अडचणी येतात. शेतीवर खर्च करण्यापेक्षा अं, शेतीवर योग्य वेळी योग्य नियोजन करणं हे सुद्धा तेवढाच महत्त्वाचा विषय. एकदम लांब जरी प्लॉट बघितला तरी एक आता जे हे जर परिस्थिती बघितली तर शेतकरी बनवून तुमच्या लक्षात येईल की किमान दहा क्विंटल बारा क्विंटल एकरी ॲव्हरेज येईल. आणि हे एकदम आता पंधरा दिवसामध्ये आपली शेंग अं, कापण्यासाठी सुद्धा तयार होईल. आपल्याला याच्यावर नंतर तुम्हाला सांगतो गव्हासारखं पीक सुद्धा आपण अं, घेऊ शकतो. अं, शेतकरी बंधूंनी आम्हाला सेवेची संधी दिली, म्हणजे एवढा चांगला प्लॉट मेंटेन करण्यासाठी अं, संधीची सेवा दिली, त्याबद्दल धन्यवाद.